नमस्कार मंडळी मंडळी धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मंडळी, धान उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता विचारले जाणारे प्रश्न म्हणजे कमेंट केले जातात की नेमके हे पैसे कधी जमा केले जाणार आहेत. प्रति हेक्टरी वीस हजार रुपये तर दोन हेक्टरच्या मर्यादित चाळीस हजार रुपयाचं अनुदान हे नेमकं कधी जमा केले जाणार आहे, त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत आणि नेमके शेतकरी कोणते पात्र केले जाणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरा सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं, शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जी काही ई पीक पाहणी होती ती ई पीक पाहणीसुद्धा केली होती आणि ई पीक पाहणी केल्यानंतर त्या ई पीक पाहणीवरती नोंदसुद्धा होती. परंतु बऱ्याच काही जे काही लाभार्थी असतील, बाई काही जे काही दलाल म्हणतील काही किंवा त्यांच्या माध्यमातून जे काही व्यापारी लाईन असतील यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांची माती केलेली आहे. म्हणजे यांनी काय केलं, चुकीच्या पद्धतीने माहिती दिली. जशा पद्धतीने जे काही पीक विमा असेल दोन हजार चोवीसचा त्यामध्ये सुद्धा काही दलालाच्या माध्यमातून काही माहिती देण्यात आली होती. कुठे जे काही सरकारी जागा असेल, काही भूखंड असेल त्याच्यासुद्धा सातबारा दिल्या होत्या किंवा त्या सातबाराला सुद्धा नोंद दाखल केली होती. म्हणजे आमच्या या जमिनीवरती आपलं धान उत्पादक आहे किंवा धानाची आपण लागवड केलेली आहे, अशा पद्धतीच्या चुकीच्या माहित्या देण्यात आल्या होत्या. त्याच पद्धतीने धान उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमात सुद्धा तसंच झालेलं आहे. गुजरातला झालेले आहे, गडचिरोलीला झालेले आहे आणि या काही दलालांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या ज्या काही माहित्या होत्या त्या चुकीच्या दिल्या. म्हणजे यांचं बँकेचं पासबुक लावलं त्या ठिकाणी आणि सातबाराला जी काही नोंद असेल ती चुकीच्या पद्धतीने दिली. म्हणजे एखाद्या ठिकाणी घर असेल, पडीत जमीन असेल किंवा गायरान जमीन असेल त्या जमिनीच्या नोंदी दाखवल्या आणि हे जे काही शेतकरी होते पात्र केलेले होते त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता परत नापात्र करण्यात आलेले आहे, कारण ते या लोकांच्या चुकी असल्या कारणाने त्या गोष्टी घडलेल्या आहेत. आता मग शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारले जाते नेमके शेतकरी कोणते पात्र केले जाणार आहे. आता जे काही शेतकरी यामध्ये नियमितपणे धान उत्पादकचं लागवड करतात, त्या ठिकाणी धान लागवड करतात आणि त्यांच्या सातबाराला ई पीक पाहणीच्या माध्यमातून धान उत्पादकाची नोंद असेल तर असे शेतकरी यामध्ये सर्व पात्र केले जाणार आहेत. आणि त्याचबरोबर जी काही जमीन असेल ती लागवड योग्य असली पाहिजेत, म्हणजे पडीत असणारी जमीन नको आहे. त्याचबरोबर एखाद्या ठिकाणी घर असेल ती जमीनसुद्धा नको आहे आणि गायरान जमीनसुद्धा नको आहे. मात्र ज्या काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत ज्यांची जमीन असेल त्याच्यावरती खरोखर धान उत्पादक घेतलेले असेल असे सर्व शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर दुसरा विषय म्हणजे आता हे नेमके पैसे कधी जमा केले जाणार आहेत. जे काही प्रफुल्ल पटेल होते त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की जे काही डॉक्युमेंटची पडताळणी असेल किंवा व्हेरिफिकेशन असेल हे वीस तारखेपर्यंत केलं जाईल आणि वीस तारखेनंतर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं. परंतु आता उद्या आहे वीस तारीख आणि कदाचित हे पैसे उद्यासुद्धा वाटप केले जाणार नाहीत, कारण तर जे काही डॉक्युमेंट असतील त्याची पडताळणा सुरू आहे आणि जे काही राज्य सरकारचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा हिस्सा हिस्सा असेल तो सुद्धा.